नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. पाहूया ब्रेकिंग न्यूज. रागाच्या भरात पत्नीचा केला खून व स्वतःही फाशी घेऊन संपविले जीवन. भोकरदन तालुक्यात हृदय पिळून टाकणारी घटना घडली. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथे आज दिनांक तेवीस शनिवार रोजी पहाटे सदरील घटना घडली आहे. कौटुंबिक वादातून समाधान आल्हाट वय तीस वर्ष व पत्नी कीर्ती वय पंचवीस वर्ष हिच्या डोक्यात धारदार पहार घालून हत्या केली. त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. समाधान व कीर्ती यांच्यात लग्नालाच पाच वर्ष झाली होती. त्यांना दोन वर्षाची स्वामिनी नावाची मुलगी व पाच वर्षाचा रुद्र मानवाचा मुलगा असे दोन अपत्य असून अनेक दिवसापासून दोघांमध्ये कौटुंबिक वाद सुरू होता. या वादामुळेच कीर्ती काही दिवसापासून माहेरी वसई तालुका सिल्लोड येथे गेली होती. समाधान आल्हाट याने तिला पाच ते सहा दिवसापूर्वी जबरदस्तीने पारध येथे आणल्याचे नातेवाईकांनी सांगितले. आज शनिवारी पहाटे दोघांमध्ये वाद झाला. वाद वाढत गेल्याने रागाच्या भरात समाधान याने घरातील पार डोक्यात घालून कीर्तीचा खून केला. त्यानंतर स्वतः आत्महत्या करून जीवन संपवले. रात्री उशिरापर्यंत पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या दुर्दैवी घटनेमुळे दोन निष्पाप बालकांचे भविष्य अंधारमय झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, पारध बुद्रुक.